नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहात नवक्रांतीमध्ये आपल्या बॅक साईडला एक गोडाऊन आहे आणि त्या गोडाऊनमध्ये आपल्याकडे काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि दूरदूरून काही शेतकरी बांधव येतात. आपल्या सगळ्यांची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आता या थोडक्यात तुम्हाला एक सांगतो की आपल्याकडे हे Powar weeder डिझेलमध्ये आहे, तसंच पेट्रोलमध्ये पण एका ठिकाणी Powar weeder असते. तर आपली ऑफर तर सगळ्यांना माहिती आहे पंचावन्न हजार रुपये आणि हे जी ऑफर पण सगळ्यांना माहिती आहे पंच्याऐंशी हजार रुपये. त्याच्यामध्ये आता सध्या डिस्काउंट संपलेला आहे याचा. तर मित्रांनो, हा डिझेलचा आहे नऊ एच पीमध्ये, तसंच पेट्रोलचा सात एच पीमध्ये आहे आणि दोघालाही सबसिडी अप्रूव्हल आहे. म्हणजे दोन्ही मशीनला सबसिडी मिळते, गव्हर्नमेंटचा टेस्ट रिपोर्ट आहे आणि सबसिडीला पात्र आहे. तर आज आपल्याकडे काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, कुठून आले काय त्याची माहिती आपण या ठिकाणी घेऊया. तर नमस्कार, कुठून आला तुम्ही?
दौंडवरून आलेलो आहे.
हां, दौंड.
दौंड. हां,
तर दौंडवरून आलेले आहेत. नाव सांगा.
सदाशिव मिरगळ.
मिरगळ. कसा आला काय म्हणजे?
मी या यूट्यूबवर बघितलं होतं, आपल्या दत्ताची मुलाखत बघितली होती पहिले तुमची.
हां, बरोबर आहे. तर यूट्यूबला मुलाखत बघितली आणि या ठिकाणी NAVKRANTI AGROला आले.
तेच. हां. हं.
तर कशामध्ये चालवायचं आहे?
आम्हाला ऊसामध्ये पाहिजे आंतरपीक आणि गुलाब ही आहे आमच्याकडे, म्हणजे त्यामध्ये आंतरपीक म्हणून.
बरोबर, फुलांची पण शेती आहे तुमची.
हो.
बरं, त्याचबरोबर मित्रांनो फुलांच्या शेतीमध्ये आंतरमशागतीसाठी रोटरनी करण्याचं काम हा Powar weeder करतो. मित्रांनो लक्षात घ्या की हा पॉवर विडरला सुद्धा सबसिडी आहे. आणि त्यांच्यासोबत आपले दुसरे एक मित्र आलेले आहेत. काय नाव तुमचं?
नमस्कार, सचिन येडे.
सचिन.
येडे, दौंड.
गाव कुठलं? दौंडमधलेच आहेत. आणि त्यासोबत त्यांचे दुसरे सहकारी आलेले आहेत.
गंगाराम येडे.
गाव?
येडे दौंड.
तर हे दौंडचे सगळे ग्रुप आहे. या ठिकाणी तुम्हाला हा Powar weeder आपण NAVKRANTI AGRO एजन्सीच्या माध्यमातून किती आज घ्यायला आले Powar weeder? दोन, एका वेळेस दोन. तर मित्रांनो आपलं ही Powar weeder गोडाऊनला होते, तर सकाळपासून त्यांनी बराच वेळ या ठिकाणी आपल्यासोबत घालवलेला आहे, कारण का आपलं हे गोडाऊनसुद्धा छोटं पडत आहे. आता लवकरच तुमच्या कृपेनं सगळ्याच्या आशीर्वादानं आपण एक दुसरं गोडाऊन मोठं घेतोय, त्यावेळेस मात्र शेतकऱ्यांच्या या ठिकाणी सुविधा होईल की लगेच ताबडतोब माल मिळेल तुम्हाला. त्याचसोबत मित्रांनो मी तुम्हाला अशी माहिती देतो की ज्यांनी Powar weeder सात एच पी घेतलेला आहे ते पण आपल्याकडे शेतकरी बांधव आलेले आहेत, तर त्यांची पण आपण मुलाखत घेणार आहोत. तर त्याच्या अगोदर दत्ता काय म्हणतोय बघूया, कारण दत्ता कसा वाटतंय हे मशीन?
हम्म?
मशीन का न्यायला आले ते आपले व्हिडिओ बघून दोघाचा?
हा, ते व्हिडिओ बघून आलेले आहेत दो- न्यायला. दोन मशीन त्यांनी घेतलेले आहेत.
हां
अं, याच्यात पण आपण दिलेले आहेत.
हां हां
मशीन एकदम भारी आहे आणि आता नवीन मॉडेलमध्ये आलेलं आहे.
हां
ह्याला पण सबसिडी अप्रुव्हल आहे.
तर ही घ्यायचं असेल शेतकरी मित्रांना तर अवश्य संपर्क साधा.
आधी बुकिंग करावं लागेल मित्रांनो.
बुकिंगसाठी.
शक्यतो अगोदर बुकिंग करा, कारण का जेणेकरून इथं आमच्याकडे अवेलेबल काही वेळेस नसतात मशीन आणि अचानक तुम्ही येताना मशीन द्या म्हणता, मग त्यावेळेस अडचण होते आम्हाला. तर तुम्ही अगोदर बुकिंग करा की जेणेकरून तुम्हाला मशीन देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर आज या ठिकाणी दुसरे आपले शेतकरी बांधव पण या ठिकाणी आलेले आहेत. तुमच्यासोबत कोण आले अजून?
काय चेअरमन आहेत,
चेअरमन आलेले आहेत. तर चेअरमनचं हां कुठं आहे सरपंच?
सरपंच आहेत आणखी. अरे बोलवते ना.
तर अण्णाला बोलवा, अण्णाला. तर मित्रांनो काय असतंय की जवळजवळ मला वाटतं एक महिना झाला पेमेंट टाकून ठेवलेला आहे आपल्या द दुकानच्या अकाउंटवर, आणि महिन्यानंतर मग एक विश्वास असतो बघा, एक महिना जर कोणाकडे पेमेंट आपण टाकलं तर दहा वेळा त्याला फोन करेल किंवा माझं पैसे जा दिलं तुम्हाला असं झालं. पण एकही फोन न येता एक महिन्यानंतर आज मशीन त्यांनी घ्यायला आलेले आहेत. एक महिना किती दिवस झालं पेमेंट टाकून तुम्ही?
जवळजवळ सव्वा ते दीड महिना झालं जीएसटी करून,
<laughs> सव्वा ते दीड महिना पेमेंट माझ्या खात्यावर येऊन बसले, माझ्या सुद्धा लक्षात नव्हतं,
पण वारीमुळं मग आम्हाला काही येता आलं नाही.
वारीमुळे येता आलं नाही. किती ठिकाणी मशीन बघितली आणि आपली चॉईस केली?
मी पार पंजाबपासून बघतोय, सगळा भारत चाळलेला आहे आणि मग निवड केलेली.
हा हा नाव गाव सांगा आपलं.
माझं नाव बजरंग सोपान आबनावे, जेऊर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
गाव. हा, इतक्या लांबून आला पुण्यात, तर पुण्यात तिथं काय होणे म्हणतात आणि इथं पंढरपूर.
हा, अहो मग बारामतीची बी आमच्या मागं लागतंय की त्यांना तर उलटी बारामती जवळ की मधली पाटस मार्गे.
होय हा, सगळ्यांना जवळ आहे, पण पंढरपूरला एक रे जिव्हाळ्याचं नातं आहे, रिलेशन आहे.
नाही, मी जवळजवळ यांचे आहेत ना सहा सात वर्ष व्हॉट्सअपला व्हिडिओ पाहत होतो.
बरोबर.
मला योग्य वाटलं ते पंजाबचे राजाबाई, स्प्रायमॅन, छिबर ॲग्री, हे तुमचं सातारवाले बळीराजा.
हम्म. नाही नाही आपल्याला कोणाचे नाव घ्यायची नाहीत मित्रांनो.
नाही ना, मी घेतोय ना, तुम्ही कशाला नावं घ्यायला पाहिजे ते.
बरोबर. <laughs> नाही,
सगळ्यांची माहिती घेऊन मग मी ही चॉईस केलेली.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो NAVKRANTI AGRO एजन्सीमध्ये ह्यांनी चॉईस दिली त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
मी यांच्यापेक्षा मी तुम्हाला सांगतो, सेवेबद्दल अजिबात अडचण येणार नाही तुम्हाला.
पण तुम्हाला तर सकाळ दहा पासून बसवलं आम्ही, कशा सेवा द्या.
ती तसंच आहे बिनपाल, ती दत्ताची चूक आहे.
<laughs> तर मित्रांनो काय झालं की सरळ सांगतो तुम्हाला की आबलावे साहेब सकाळी दहाला आले, परंतु आम्हाला आमच्या गोडाऊनला ह्या मशीन होत्या आणि त्यांना जी सबसिडीची मशीन पाहिजे होती ती गोडाऊनला असल्यामुळे थोडा वेळ गेला, तर त्याबद्दल आम्हाला माफ करा, थोडा वेळ झाला.
ए यार सरपंच घे की आमचा,
बरं हां, तर तर अजून मित्रांनो तुम्हाला सांगतो की यांच्यासोबत अजून एक त्यांचे गाव चेअरमन आलेले आहेत.
अजून लय यायचंय तुमच्याकडे, एवढ्याच बघतं काय होय जाता. हा मग शेजारील गावाचे मांडकीचे गावचे चेअरमन आहेत, आमच्या गावचे सरपंच आहेत.
नाव सांगा चेअरमन, नाव सांगा चेअरमन तुम्ही.
नाही बोला तुम्ही.
अरे बाळू शिंदे सांग की तो, तुझं नाव सांग.
<laughs> बरं तुमचं सांगा. हा, गाव काय करता व्यवसाय?
आनंदराव जाधव, गाव जेऊर, शेती.
शेती. तर या ठिकाणी बघा शेतकरी आपला ग्रुप या ठिकाणी आलेला आहे आणि
अजून दोन चार आली असती पण गाडीच जागा नको होय.
हम्म गाडीत जागा लागते. बरोबर
नाही तू काय घेतलंय ती बघायसाठी यायचं होतं त्यांना.
बरोबर आहे. तर शेतीला शेतीला ही अवजारांची गरज वाटते का तुम्हाला?
हा, म्हणजे माझ्या डोक्याला याप केलं असतं त्यांनी.
कशामुळे कशामुळं काय?
प्रश्नच नाही. दीड एकर शेती आहे, झिरो बजेटवर करणारा मी माणूस आहे.
हम्म म्हणजे काय हे का?
शेती हा आणि ऊस कोण कोणतंही पीक करायचं म्हटलं तरी माझी खूप ही होती पहिल्यापासून.
हम्म स्वतः मेहनत करता.
स्वतः स्वतः फक्त आता करू शकत नाही कारण ते हा स्वतःच्या शेतीसाठी
हा बरोबर. होय, तुमचं नाव सांगा की राहिलं चेअरमन.
विजय सर्जेराव शिंदे, मांडकी,
बरं, मांडकी, तालुका जिल्हा.
तेच.
तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
होय, तेच एकाच तिकडून आला.
हा, वाड्याच्या पड्याला वाड्याच्या आड्याला असं आहे प्रकार.
हा हा बरं बरं.
एकच आहे मी तसं.
हा तर मित्रांनो, त्यांनी आपल्याकडं Gt Shaktiचा सात पाच double zero model subsidy approval असणारा घेतलेला आहे आणि खरेदी सुद्धा करून आपण त्यांना दिलेला, त्यांच्या गाडीमध्ये ऑलरेडी बसवलेला आहे. आणि यांचं एक असं म्हणणं आलं की NAVKRANTI AGRO agency या ठिकाणी मनाचा मोठेपणा म्हणून त्यांनी सांगितला की बाबा इथं मी मशीन घेतली, परंतु तुम्ही निदान बघायला तर या, बघा अगोदर आणि मग खरेदी करा.
हा,
लगेच काय, आज या ठिकाणी जवळजवळ मी जर अशी माणसं मोजली आपण या ठिकाणी कॅमेरा फिरवून दाखवतो, आज या ठिकाणी आपल्याकडं दुकान छोटं पडतंय असं मला वाटतंय, बरोबर?
पाहायला काय हरकत आहे.
तर हा, तर कशामुळं तर हे सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी दुकानामध्ये आलेले आहेत आणि लवकरच जे काय आपण फोन उचलत नाही त्याच्यावर एक दोन मुलं, आता ह्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगतो की त्याच्यावर आपण स्पेशली दोन मुलं आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो.
छोट छोट नाही त्याला जरा पोरांनी काम बघावं का फोन उचलावे ते असा बी प्रश्न येतो.
बरोबर आहे.
पोरांनाही दोष देता येत नाही. दत्ता एकट्या डिपेंड आहे का?
हम्म हम्म. तर अशा पद्धतीनं हा
आता दत्ताला नेला तुम्ही तिकडं, दत्तानं कावा मशीन म्हणजे तो आणायसाठीच गेलता, मग दत्तानं फोन कवा उचलावा तुमच्या ऑफिसमधला, असा बी प्रश्न पडतो ना.
बरोबर आहे. तर लवकरच आपण त्याचं पण नियोजन दुसरे अधिक माणसं मागवून करणार. पण मजूर जसं शेतीला मिळत नाही तसं दुकानात पण कामगार भेटणं अवघड झालंय.
नाही नाही, लय अवघड आहे, अवघड आहे. आणि केवळ दीड एकर शेतीसाठी हे घेतलंय.
तर मित्रांनो हम्म हम्म
मजुरा माझ्या घरापासून शेती आहे पाच किलोमीटर.
बरोबर आहे, पाच किलोमीटर. आता हे तुमचं दुसरी हेल्पट आहे आपल्याकडे, बरोबर आहे.
हा हो,
पहिल्यांदा आला, माहिती घेतली, बुकिंग केलं, ऑनलाईन पैसे पाठवले,
नाही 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 नाही, नुसत्या व्हॉट्सअपवरच्या व्हिडिओवरती बुकिंग केलेलं आहे.
बरोबर.
इकडं आलोच नाही.
पहिल्यांदाच भेट आहे आपली.
मग
होय. तर मित्रांनो
फक्त चेहरा ध्यानात आहे. ही मेमरी लय पॉवरफुल आहे.
चेहरा फक्त तुमचा आणि यांचा.
हा हा
दत्ता, प्रवीण,
हा तर मित्रांनो असंच हा
मला वाटतं शेठचा बी व्हिडिओ आहे बघा, ते तुमचे दुसरे बंधुरा
हा तेच प्रवीण.
हा भाऊ आहे आमचा.
यांचं तीन बघा, एक मला वाटतं बीडला दोन नेलेत आणि एक बार्शीला नेलेला, त्यांचं फोटो बघा, व्हिडिओ आहे त्यांचा.
हा हा बरोबर. तर मित्रांनो हे सगळं जोडायचं चालू आहे काम.
दादा
त्याचबरोबर ह्या अबनावे साहेबांनी सुद्धा हा
तुम्हाला एक सांगू का, जनतेला माझं एकच सांगणे, आता तसे ते पाठवून मला महिना झाला, मग मला चार फोन झाले ते त्यांचे, तुमची मशीन कवा घेऊन जाताय, मशीन कवा. त्यांना फक्त एक सांगितलं होतं, मी स्वतः येतो आणि मग घेऊन जातो, दुसरा काय यात विषय नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर मित्रांनो, स्वतः जर मशीन बघितली तर अजून थोडंसं कॉन्फिडन्स, विश्वास होतो आणि हा
हा, आणि जोडून बी घेऊ शकता, तुम्हाला माहिती होतं शेती करताना काय अडचण आल्या तर का उठसून ह्यांना फोन करून उपयोग होणार आहे.
नाही, बरोबर आहे.
हा
तर हे अशा पद्धतीने हे रोटर जोडावा लागतो, हे सगळं आम्ही जोडून दिलं तुम्हाला, बरोबर.
हा, म्हणजे आपलंही ट्रेनिंग होतंय.
आणि हे जे हे जे व्हिडिओ जर काढले आणि व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा अशा हे तरुण मुलं जोडू शकतात, असं काय अवघड नाही याला.
हा,
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा.
आणि व्हॉट्सअपला टाका, म्हणजे आमची जेवरी ईडी होते.
हो, <laughs> व्हॉट्सअपला नक्की तुम्हाला व्हिडिओ आपण टाकू.
असं म्हणल्यावर कसं का तिथे ईडी
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. सरपंच, तुमचं काय आहे म्हणजे गावामध्ये जे आता ह्यांना Powar weeder कोणाला घ्यायचा आहे, काय शेतीला मजूर भेटतंय का तुमच्याकडे?
शेतीला मजूर भेटत नाही.
बरं, मग काय केलं पाहिजे?
सगळ्यात प्रॉब्लेम तो आहे.
ह्याच आपला पॉवर विडरचाच मार्ग
आणि शासनाने ह्याला महाडीबीटीला सबसिडी पण दिली,
दिलेली आहे.
त्यासाठी.
फक्त त्याचा लाभ घेतला पाहिजे शेतकऱ्यांनी.
हा, त्याचा लाभ माहिती तो मिळत नाही.
आणि मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही जर
आणि ती आपण जे आपण जे बाहेर पंजाब वगैरे इकडे हरियाणाकडे बघतो, तुम्ही विचार करा, वस्तू घेऊन जाल, पुढची गॅरंटी काय?
हम्म पार्टची गॅरंटी.
नवनाथ सरांना आपण येऊन म्हणू शकतो.
हम्म तर शंभर टक्के मित्रांनो, दोन हजार अकरा पासून आपण दुकान आहे आणि दोन हजार अकरा पासून आपण फक्त पेअर पार्टला जपलेला आहे.
हा प्रॉब्लेम आहे, दुसरं काय नाही.
कारण वस्तू तुम्ही कुठेही टू व्हीलरचा मेकॅनिक नीट नीट कराल, पण त्याचे पार्ट नाही भेटत.
बर.
तर आपण काय ठेवलेलं आहे की मेन म्हणजे ह्या वस्तूचे सगळे स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत सध्या आहे. साधा नट मागा तुम्ही.
आणि दुसरं काय जर अवजार बनवायचं म्हटलं तर स्वतःच वर्कशॉप आहे.
आणि वर्कशॉप आमचं स्वतःचं इथून वीस किलोमीटर धोंडेवाडी गाव आहे, त्या ठिकाणी आता छोटा आहे आणि मोठ्या तुमच्या आशीर्वादानं, कारण सगळे जी शेतकरी बांधव आहेत त्यांच्या हातात आहे की दुकानदाराला खाली न्यायचं का दुकानदाराला वर न्यायचं. तर तुमच्या आशीर्वादानं मोठं एक वर्कशॉप करण्याचं स्वप्न आहे मित्रांनो, तर तेही लवकरच पूर्ण तुमच्या आशीर्वादानं होईल.
होईल होईल. नुसतं अं, घरापाशी खोलून दावलेले माझ्याकडे व्हिडिओ आहेत <laughs> दादा.
हा, बरं, घरापासलं पण त्यांनी जुने व्हिडिओ आहेत ते ज्यावेळेस आम्ही हां
हा हा, जुने का असेना, त्यावेळेस रेट कमी होते, तो भाग वेगळा, पण तुम्ही इथपर्यंत आला, आम्हालाही आनंद वाटला.
बरोबर आहे. Okay okay. तर मित्रांनो, अशाच पद्धतीनं एक प्रेमाची, जिव्हाळ्याची, जीवाभावाची माणसं आपली शेतकरी बांधव या ठिकाणी येत असतात. आणि जाता जाता पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि NAVKRANTI AGRO ला भेट द्यायला विसरायचं नाही.
हा.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.